नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या टोमॅटो प्लॉट बऱ्याच ठिकाणी चालू झाले. त्याच्यामध्ये जे आपल्याला महत्त्वाची जी अडचण असते किंवा सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या प्लॉटमधील जो दर्जा किंवा क्वालिटी आपल्याला जी महत्त्वाची असते ती म्हणजे साईज. साईज सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. त्याच्याकरता आपल्याला फळांची साईज खतांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं डेव्हलप करता येईल, सर्वात महत्त्वाचे म्हणजे फवारणीच्या माध्यमातून जर प्रॉपर जर खत व्यवस्थापन जर केलं त्याच्यातून आपल्याला फळांची साईज अधिकाधिक कशी टिकून ठेवता येईल, म्हणजे बुड फळापासून तर किमान शेंड्याच्या फळापर्यंत म्हणजे वरच्या फळापर्यंत जे फळ सेट झाले ते जे सेट झालेलं फळ आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्तम कशा पद्धतीने फुगवण करून घेता येईल. कारण एक दोन तीन चार सरासरी पाच ते सहा तोडे झाल्यानंतर बऱ्यापैकी आपलं अन्नद्रव्यांचं जर व्यवस्थापन चुकलं किंवा कमी पडलं आपण त्या ठिकाणी तर वरच्या फळाला साईज शंभर टक्के थांबत असते. परिणामी प्लॉट पण स्ट्रेसमध्ये जातो आणि आणखी तोटे किंवा रोगाला बळी पडणं असेल, किडीला बळी पडणं असेल, त्याचबरोबर साईज हा सर्वात महत्त्वाचा मॅटर करतं, तिथं साईज पण कमी राहते. अशा ठिकाणी आपल्याला खतांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं जर आपण कंटिन्यू चालू ठेवलं किंवा ह्या पिरियडमध्ये साधारण आपल्याला पंधरा ते वीस दिवस कशा पद्धतीनं आपल्याला साईज टिकवून ठेवता येईल, त्या संदर्भामध्ये आपल्याला खताचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. बरेच शेतकरी फवारणीच्या माध्यमातून साईजसाठी खूप प्रयत्न करतात, परिणामी तिथं काय होऊन जातं, क्रिटिकल कंडिशन किंवा क्रिटिकल वातावरणामध्ये तिथं लवकर रोगाला बळी पडतं. त्याकरता आपल्याला जर खतांच्या माध्यमातून साईज टिकून ठेवण्यासाठी मदत करता आली, साईजच नाही फक्त त्याच्यामध्ये आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्स राहिलं तर झाडाचं आरोग्य चांगलं राहील. थोडक्यात हे समजून घेणं गरजेचं आहे. झाडं चांगल्या पद्धतीत राहिलं, हिरवं राहिलं, तजेलदार राहिलं तर आपली फळाची साईज चांगली होती. सर्वात महत्त्वाची नवीन फुलकळी चांगली राहते आणि शेंडा पण चांगल्या पद्धतीने चालू राहतो. ह्याच बाबतीत आपल्याला दर्जेदार माल आपल्या मार्केटमध्ये कसा नेता येईल किंवा टिकून राहता येईल याकरता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खताचे डोस किंवा खताचे ॲप्लिकेशन जे चार महत्त्वाचे आहेत ते समजून घेऊ. सर्वप्रथम आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की आपण दिले अन्नद्रव्य हे झाडाला प्रॉपर उपलब्ध झाले की नाही किंवा व्यवस्थित उपलब्ध झाले की नाही याचं आपल्याला ऑब्झर्वेशन ठेवणं किंवा निरीक्षण ठेवणं गरजेचं आहे. त्याकरता आपल्या प्लॅनिंग शेड्यूलच्या नुसार जर आपल्याला खताचं नियोजन ठरवायचं ठरलं तर पहिले आपल्याला आपण दिलेले पहिले जे खत आहे ते कशा पद्धतीनं अपटेक होतील किंवा झाडाला कशा पद्धतीनं पुरेपूर उपलब्ध होतील, त्याकरता फॉस्फरस असेल, पोटॅश असेल मोठ्या प्रमाणामध्ये फळ फुगवणीसाठी आपल्याला गरजेचं असतं. फॉस्फरस हा आपल्याला गर तयार करण्यासाठी आणि जो गर दिला असतो तो गर परिपक्व होण्यासाठी आपल्याला या दोन्हींची गरज असते. त्याचबरोबर इतर न्यूट्रिशन पण आपल्याला बॅलन्स करणं गरजेचं आहे. त्याकरता आपल्याला सर्वात प्रथम पहिला खताचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये पी एस बी म्हणजे फॉस्फरस अपटेक करणारे बॅक्टेरिया आणि पोटॅश अपटेक करणारे बॅक्टेरिया यांचा आपल्याला डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये पी एस बी घ्यायचा आपल्याला एकरी लिक्विड जर असेल तर तीन ते चार लिटर, त्याचबरोबर केएमबी घ्यायचं आपल्याला ते आपल्याला घ्यायचे तीन ते चार लिटर, त्याच्यासोबत गुळ घ्यायचा आपल्याला तीन किलो आणि दूध घ्यायचं आपल्याला तीन लिटर.
हे सर्व आपल्याला एकरी प्रमाण दिलेलं, हे प्रमाण आपल्याला एकराच्या हिशोबाने द्यायचं आहे. हे पहिलं खताचं ॲप्लिकेशन म्हणजे थोडक्यात आपल्याला अपटेक स्वरूपामध्ये जे उपलब्ध असणाऱ्या बॅक्टेरिया आहेत हे देणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकराचा डोस हा तुम्हाला दिलेला आहे. हे ॲप्लिकेशन करण्यापूर्वी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा वापर व्यवस्थित करून घेणं, पुरेपूर ओलावा असणं गरजेचं आहे. त्याकरता जर पाणी कमी असेल आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार चांगल्या पद्धतीने वापसा राहील या कंडिशनमध्ये पाणी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला खताचं ॲप्लिकेशन करायचं आहे. हे ॲप्लिकेशन करत असताना आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे, वापसामध्ये याची काळजी घेणं गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं जे खताचं ॲप्लिकेशन करायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस, पोटॅश आणि बऱ्यापैकी नायट्रोजन याचं आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याचबरोबर हे खत देत असताना चांगल्या प्रकारे मुळी कशी डेव्हलप होईल याकरता पण आपल्याला एकत्रित कॉम्बिनेशन असलं खताचा डोस आपल्याला करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे झिरो साठ वीस घ्यायचं आहे आपल्याला चार किलो, त्याच्यामध्ये बारा एकसष्ट घ्यायचं आहे चार किलो आणि त्याच्यासोबत आपल्याला मायक्रोरायझा तो घ्यायचा आपल्याला शंभर ग्रॅम. हे एकरी डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. हे पहिलं खताचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर हे दुसरं खताचं ॲप्लिकेशन साधारण आपल्याला पाचव्या दिवशी द्यायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं जे खताचं ॲप्लिकेशन आहे, हे तिसरं खताचं ॲप्लिकेशन देत असताना त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचा आपल्याला वापर करायचा, त्याचबरोबर सेकंडरी मॅग्नेशियम याचा पण आपल्याला वापर करायचा आहे. हे चांगल्या पद्धतीनं वहन होण्यासाठी मुळातून त्याच्यासाठी आपल्याला फोलिक ॲसिडचा या ठिकाणी वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रन आपल्याला एकरी तीन किलो घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आपल्याला आठ किलो आणि फुलविक ॲसिड घ्यायचं आपल्याला एक किलो. हे एकराच्या हिशोबाने आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. प्रत्येक खतामधील अंतर साधारण पाच दिवसाचं ठेवून आपल्याला हे ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या अवस्थेमध्ये साधारण तुमचा पंधरा दिवसाचा बऱ्यापैकी पंधरा ते सोळा सतरा दिवसापर्यंतचा कालावधी बऱ्यापैकी साईज चांगल्या प्रकारे सुरू होते. नवीन फळ सेट होत असताना पण साईजचा हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्याकरता ह्या कंडिशनमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वजन वाढणं गरजेचं आहे, फळाचा आकार भरणं पण गरजेचं आहे आणि ते दिलेलं आपण ॲप्लिकेशन चांगल्या पद्धतीनं झाडात अपटेक कसं होईल ते पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याकरता आपल्याला जे चौथं ॲप्लिकेशन करायचं आहे त्याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास घ्यायचे आपल्याला एकरी सहा किलो, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे झिरो साठ वीस चार किलो आणि त्याच्यासोबतच आपल्याला फुलिक ॲसिड घ्यायचे पाचशे ग्रॅम. हा एकराचा डोस आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. खताचं ॲप्लिकेशन करत असताना अतिशय काळजीपूर्वक जमिनीचा वापसा बघून आपल्याला देणं गरजेचं आहे. ह्या पिरियडमध्ये किंवा ह्या कालावधीमध्ये जर वीस बावीस दिवसाच्या कालावधीमध्ये ह्या तुमच्या प्लॅनिंग शेड्यूलमध्ये जर पाणी आला किंवा पाऊस जर आला, खताचं ॲप्लिकेशन थांबवायचं नाही आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. सतत जर दोन दिवस जर पाऊस चालू असेल तर त्या पिरियडमध्ये थांबणं गरजेचं आहे. पण कुठेतरी आपल्याला पाच सात तासाची किंवा चार तासाची आपल्याला उघडीप मिळणार आहे, त्या पिरियडमध्ये खताचा डोस देणं आणि देणंच आहे. हे प्रत्येक शेतकऱ्यांना काळजीपूर्वक काळजी घेणं गरजेचे आहे. हा एकंदरीत प्लॅनिंग शेड्यूल किंवा एकंदरीत हा डोस काळजीपूर्वक जर केला तर शंभर टक्के आपल्या साईजमध्ये आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमधील प्रत्येक फळ साईजला शंभर टक्के आपल्याला त्याच्यामागे मालाचा दर्जा, मालाची क्वालिटी आणि वजन याच्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. ह्याच कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्ण कोणत्याही प्रकारे फळ फुगवणीसाठी संजीवकाचा कोणत्याही प्रमाणामध्ये किंवा जास्त प्रमाणामध्ये फवारणी करू नका, जेणेकरून क्रिटिकल कंडिशन असणाऱ्या वातावरणामध्ये किंवा सतत पडणाऱ्या पावसामध्ये आपल्याला त्याचा तोटा जाणवणार नाही, याची काळजी घेणं गरजेची आहे प्रत्येक शेतकऱ्यांना. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्याला भाजी भाकर न देता त्याला फक्त ज्यूस देऊन जर तुम्ही त्याच्याकडनं जर तब्येत होण्याची जर अपेक्षा करत असाल तर हा सर्वात मोठा चुकीचा गैरसमज आहे. त्याकरता पहिली आपल्याला पोटभर खाणं देणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना समजून घेणं अत्यावश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास या कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. त्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.